अनिल बाबू आगे बढ़ो. रेल्वेचा थांबा. काटोल रेल्वे स्टेशनवर गाड्या.
रेल्वे थांब्यांसाठी धरणे आंदोलन. कोरोनामध्ये काटोल नरखेड रेल्वे स्थानकांवरील अनेक रेल्वे गाड्यांचे थांबे बंद करण्यात आले होते. रेल्वे गाड्यांचे बंद करण्यात आलेले थांबे पूर्ववत सुरू करावेत या मागणीसाठी माजी गृहमंत्री व आमदार अनिल देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी काटोल येथे धरणे आंदोलन करण्यात आले. यात माहेश्वरी महिला संघटनेच्या महिलासुद्धा सहभागी झाल्या होत्या. धरणे आंदोलनानंतर मागणीचे निवेदन काटोल रेल्वे स्टेशन मास्तर यांना देण्यात आले. काटोल नरखेड स्थानकांवर अनेक रेल्वे गाड्यांचा थांबा होता. कोरोना काळात रेल्वे सेवा बंद होती. त्यानंतर रेल्वे सेवा पूर्ववत झाली खरी, परंतु काटोल नरखेड येथे कोरोनामध्ये ज्या रेल्वे गाड्यांचे थांबे बंद करण्यात आले होते ते पूर्ववत सुरू झाले नाहीत. त्यामुळे नोकरदार, व्यापारी व सामान्य नागरिकांची प्रचंड गैरसोय होत होती. आमदार अनिल देशमुख यांनी काही दिवसांपूर्वी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांची भेट घेऊन काटोल नरखेड येथील रेल्वे गाड्यांचे थांबे पूर्ववत सुरू करण्याची मागणी केली होती. लवकरच निर्णय होण्यासाठी काटोल नरखेड व्यापारी संघ तसेच माहेश्वरी महिला मंडळाने अनिल देशमुख यांना निवेदन देऊन आंदोलन करण्याची विनंती केली होती. यावरून मंगळवारी अनिल देशमुख यांच्या नेतृत्वात काटोल रेल्वे स्थानकांवर धरणे आंदोलन करण्यात आले. समस्येवर लवकरच तोडगा निघाला नाही तर भविष्यात आंदोलन तीव्र करण्यात येईल, असा इशाराही अनिल देशमुख यांनी यावेळी दिला. यावेळी शेखर कोल्हे, मोहन सावल, बापूराव सातपुते, प्रवीण जोत, गणेश चन्ने, शब्बीर शेख, बाबा शेळके, अस्लम खोजा, जगदीश केला, हबीब पठाण, ओम खत्री, वासुदेव गाखरे, घनश्याम ठाकरे, विजय लाडसे, अरुण राऊत, डॉक्टर राजू कोतेवार, नंदू राजूरकर, वामन खंडार, भाऊ भाऊराव कारोकर, हितेंद्र गोमासे, डॉक्टर चोबिटकर, हर्षद बनसोड, बापू आरघोडे, अजित लाडसे, कृष्णा गव गवईकर, प्रिया गायकवाड, माहेश्वरी महिला संघटनेच्या विद्या चांडक, सुधा डांगरा, उषा सावल, ज्योती केला, लक्ष्मी सावल, कल्याणी राठी, ज्योती केला, अनि अनिता भुतडा, मालती चांडक, प्रिया पालिवाल, प्रभा चांडक, रेखा भुतडा आदी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश बेलखडे, Maharashtra today news, Savargaon.
Anil बाबू आगे बढ़ो. रेल्वेचा थांबा. काटोल रेल्वे स्टेशनवर गाड्या.
आता नरखेड तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर बारा त्र्याहत्तर या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.